या संस्थेमध्ये पूर्वी बलात्काराची घटना घडली होती, या संस्थेमध्ये विनयभंगाची घटना घडली. रमाबाई मिशनमध्ये जी घटना घडली की विनयभंगाची ज्याच्यावरती आरोप झाला त्यांची उद्या पी सी संपते आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती काय कारवाई करणार आहे हा असं आम्ही पोलीस स्टेशनला आलो. डी वाय एस पी साहेब नव्हते, परंतु त्यांच्याशी माझं फोनवरती बोलणं झालं. प्रामुख्याने माझी मागणी अशी आहे की त्या संस्थेच्यामध्ये जे काम करणारे आहेत, कारण हे कृत्य हे घाणेरडं कृत्य करत असताना त्यांना कोणीतरी सहकार्य केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी कोण उभं आहे ह्याची सुद्धा चौकशी करावी अशी मी मागणी केली आहे. दुसरी, ज्या इतर मुलीसुद्धा आहेत, ह्या तीन मुली आहेत, पण इतर मुलींची काही अशी घटना घडली आहे का, तर त्यांचीसुद्धा पोलिसां पोलीस महिलांच्या माध्यमातनं चौकशी करण्यात यावी, त्यांच्याशी बोलणं, शांतपणे बोलून तीही माहिती घेण्यात यावी. त्याचप्रमाणे ह्या संस्थेमध्ये सामील होणाऱ्या मुली कोण आहेत, कुठे बाहेर त्यांना मेडिकलसाठी पाठवतात का, किती मुली आल्यात, खर्च कसा चालतो, ह्याचं सर्वाचं ऑडिट झालं पाहिजे आणि ते ऑडिट करावं म्हणून अशी सुद्धा मागणी आज डिपार्टमेंटमध्ये केलेली आहे. डी वाय एस पी साहेबांनी सांगितलं की ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या पद्धतीने आम्ही जाऊ, त्या रूटने जाऊ, कारण आतापर्यंत अशी कुठलीच चौकशी केली गेलेली नाही. माझ्या माहितीनुसार त्यांची जो ज्यांनी इतकं घाणेरडं कृत्य केलं अशा व्यक्तीची पत्नीसुद्धा अधीक्षक म्हणून तिथे कामाला होती, मग ती असताना सुद्धा अशा पद्धतीच्या घटना कशा घडतात, म्हणजेच याच्या पाठीशी कोणतरी आहे. यापूर्वीची घटनासुद्धा एक बलात्काराची घटना ह्याच संस्थेमध्ये पंधरा वर्षापूर्वी झाली होती. मग त्या संस्थेमध्ये अशा घटना घडतात, त्या संस्थेची सखोल चौकशी पोलिसांनी निरपेक्षपणे करावी, कोणत्याही दबावाला बळी पडू नये आणि ह्याची चौकशी करावी अशी मागणी आज मी माझ्याबरोबर आहेत ॲडव्होकेट वर्षाताई डहाळे, जिल्ह्यात जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव काळे आणि सर्व सम पदाधिकारी आहेत, सर्व समाजातले सर्व प्रतिष्ठित आहेत, डॉक्टर्स आहेत, सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे.
काय प्रकार झाला होता नेमका त्या अ, संस्थेमध्ये, काय झालं होतं?
संस्थेमध्ये <clears throat> त्या तीन मुलींशी अतिशय घाणेरडे पद्धतीने चाळा करणं आणि त्यांचा विनयभंग करणं असा घडला होता. मलाही अशा घटना सांगाव्या अशा जाहीरपणे असे मला वाटत नाही, कारण त्यालाही किळस वाटते, अशा व्यक्तीची किळस वाटते की छोट्या छोट्या मुलींशी अशा घटना घडत आहेत, हे खूप चुकीची बाब आहे.
अ, याला एक महिला तुम्ही म्हणता, त्याच्यामध्ये महिला देखील आहे. त्या महिलेचा नेमका काय संबंध आहे?
नाही, अधीक्षक त्याची बायकोच आहे ना, जॉब करते ती बायको अधीक्षक आहे, बायकोला दिसत नाही का?
बरं.
जर तुम्ही तिकडे आहात, उलट तिलाही आरोपी करायला पाहिजे होतं. ती, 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 तिची चौकशी केली गेली पाहिजे की तू तिथे असताना अशा घटना घडतात कशा, त्यामुळे तिची चौकशी करावी अशी मी मागणी केली.
पोलीस वा त्यांना वाचवतात का किंवा डिपेंड करतात?
नाही, पोलीस वाचवतात असं मी म्हणणार नाही. पोलिसांनी मला आम्हाला सहकार्य करायची भूमिका घेतलेली आहे. डी वाय एस पी साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीने तुमची तुमच्या मागण्या आहेत त्या पद्धतीने आम्ही चौकशी करू.